गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक यांची कायमस्वरूपी नियुक्ती करून डॉक्टरांच्या प्रतिनियुक्त्या बदल्या रद्द करण्यात येऊन त्यांना पुन्हा या रुग्णालयात रुजू करण्याची मागणी रुग्ण कल्याण समितीचे सदस्य अतुल रासकर यांनी आमदार प्रशांत बंब व जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात अ, डॉक्टरांचे प्रतिनियुक्ती इतर ठिकाणी झाली आहे, तसेच डॉक्टरांचे काही पदं रिक्त आहे. याबाबत आपण येथील जे प्रभारी अधीक्षक आहे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुदाम लगास यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अ, नेमकं काय परिस्थिती आहे, किती पदे रिक्त आहे? सर, अ, येथील उपजिल्हा रुग्णालयात किती पदे रिक्त आहे?
हां, मी डॉक्टर सुदाम लगास, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक. गंगापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये सद्यस्थितीमध्ये वैद्यकीय अधीक्षक पदाचं पद एक रिक्त आहे. वैद्यकीय अधिकारी यांचे बारा पोस्ट आहेत. बारा पोस्टमध्ये आज एक पद इथं रिक्त झालेलं आहे आणि एक पदाचं डेप्युटेशन, एक पद जे आहे त्यांचं डेप्युटेशन करण्यात आलेलं आहे. सहाय्यक कार्यालय अधीक्षक पद हे सुद्धा आपल्याकडे भरलेलं आहे, पण ते सुद्धा डेप्युटेशनवर उपसंचालक ऑफिसला आहेत. त्यानंतर एक डेंटल वैद्यकीय अधि अधिकारी असतात, त्यांचं पद एक मागील आठ महिन्यापासून रिक्त आहे. आणि शिपाई जे आहेत एक, त्यांचे एक चार पदं आपल्याकडं रिक्त आहेत असं असतं. तर अशा पद्धतीने एक दोन तीन लोकांचे डेप्युटेशन आपल्याकडनं आहे, औरंगाबादला आहेत, संभाजीनगरला आहेत आणि काही पदं आपल्याकडचे रिक्त आहेत असं असतं. पण तरीसुद्धा उपजिल्हा रुग्णालयाचं कामकाज हे सुरळीतपणे चालू आहे आणि पदं भरल्यानंतर आणखी इथलं काम वाढण्यास मदत होईल असं.
सर, तुम्ही अ, बरोबर आहे, तुम्ही जे म्हणताय कामकाज सुरळीत चालू आहे, परंतु अ, जे रिक्त पदं आहे तसेच अ, डॉक्टरांची संख्या अपूर्ण आहे, याबाबत आपण काही अ, वर वरिष्ठांना काही माहिती दिली?
वरिष्ठांना याची वेळोवेळी आपण माहिती देतो आणि जे काही डेप्युटेशन्स आहेत ते सुद्धा वरिष्ठ स्तरावरच आहेत, त्याच्यामुळं याची त्यांना माहिती आपण देतो आणि भरण्यासाठी आपण त्यांना विनंती वेळोवेळी करत राहतो.
हे होते डॉक्टर सुदाम लगास. अ, यांचं यांनी जे आहे कोरोना काळात देखील चांगली सेवा रुग्णांना दिली आणि कोरोना काळात देखील खूप अ, अ, रुग्णांचे जीव वाचवलं. आता येथे जे आहे तर अ, रुग्ण कल्याण समितीचे सदस्य आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं त्यांनी या संदर्भात मागणी केलेली आहे, जे उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टरची संख्या आणि वैद्यकीय अधीक्षक प्रभारी आहे, तर त्यांनी मागणी केली, आपण त्यांच्याशी माहिती घेणार आहोत. अ, काय तुमचं, तुम्ही जे पत्राद्वारे मागणी केलेली आहे?
मी संबंधित जे रुग्णालय आहे त्या ठिकाणी जे जे पद रिक्त आहे, जे जे प्रतिनियुक्तीवर जे डॉक्टर गेलेत त्यांसाठी मी जिल्हा शल्य चिकित्सक, डी डी व मान्य आमदार महोदय प्रशांतजी बंब साहेब यांना पण मेल केला आहे. त्या संदर्भात आत्ता मला जी माहिती मी घेतली त्या अनुसारानुसार की गंगापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये जे प्रभारी जे प म्हणजे जे वैद्यकीय पद आहे त्यासाठी पण मी एक मागणी केली आहे. त्यानंतर जे सहाय्य सहाय्यक कार्यालयीन अधीक्षक जे पद आहे जे की आमच्याकडं भरलं, पण संबंधित विभागात जे कार्यरत असलेले जे मोरे श्री मोरे आहे यांना पुन्हा डी डी यांनी त्यांच्या डी डी ऑफिसला काम करण्यासाठी त्यांना बोलावून घेतलं. ते पदही आमच्याकडं प्रतिनियुक्त रिक्त आहे. करिता यासाठी लवकरात लवकर आठ दिवसात सदरील पदं न भरल्यास सदरील हॉस्पिटलसमोर मी माननीय आमदार प्रशांत बंब साहेब यांना कल्पना देऊन येथे मोठं एक आंदोलन कर करून सदरील जागा ह्या भरून घेण्यात येतील.
बरं, आमदार साहेबांनी देखील पत्र दिलं सी एसला अशी माहिती मिळते, यावर काय ॲक्शन झाली की नाही?
सदरील पत्र त्यांनी दखल घेतली नाही त्यांनी, याचं मला वाईट वाटलं. पण पुढील दोन दिवसात मी आमदार महोदयांना याची कल्पना देऊन सी एस व डी डी या दोघांनाही पुन्हा एक स्मरणपत्र देऊन सदरील पत्राची लवकरात लवकर कारवाई करण्यात लावल मी त्यांना.
बरं, हे ज्या प्रतिनियुक्ती करतात या प्रतिनियुक्ती करण्याचे अधिकार फक्त विभागीय आयुक्तांना आहे, याबाबत तुम्हाला काय माहिती आहे?
हे अगदी खरं आहे, पण त्यांनी त्या पदाचा दुरुपयोग केला की नाही केला याची मी माहिती पूर्ण घेऊन याची कल्पना मी आमदार प्रशांत बंब साहेबांना देणार आहेत. आणि असं काही जर असेल तर शंभर टक्के याची चौकशी लावून मी ह्या हॉस्पिटलवर जे नियुक्ती यांनी परस्पर केल्या यांच्या पदाचा गैरवापर करून याची मी सकल चौकशी करायला लावेन.
हे होते रुग्ण कल्याण समितीचे सदस्य अतुल रासकर यांनी जर डॉक्टरांचे रिक्त पदे भर न भरल्यास तसेच प्रतिनियुक्ती रद्द न केल्यास मी एक दहा ते पंधरा दिवसात मोठे जन आंदोलन या उपजिल्हा रुग्णालयासमोर करणार असल्याचे त्यांनी सांगितलं. मी Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.